Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क: डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. तडीपार गुन्हेगारांविरोधात विटा पोलिसांनी जोरदार मोहीम हाती घेतली आहे. पोलिसांना हलक्यात घेणाऱ्या गुन्हेगारांना धडा शिकवण्यासाठी विटा पोलिसांनी मोठी यंत्रणा उभी केली आहे. त्यानुसार पोलिसांना चकवा देऊन विट्यात फिरणाऱ्या तडीपार इस्माला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेवरी नाक्यात मोठा सापळा लावून तडीपार इसम शुभम कोळीला पोलिसांनी जाळ्यात अडकवलंय. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या पथकाने विट्यातील गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी टाईट फिल्डिंग लावली आहे. गुन्हेगारांविरोधात विटा पोलिसांनी हाती घेतलेल्या मोहिमेचे परिसरातून कौतुक सुरू झालंय. विटा शहरासह परिसरात गेल्या 2 वर्षात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी मोठी दहशत पसरवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. परंतु 2 महिन्यांपूर्वी विटा पोलीस ठाण्याचा चार्ज हाती घेणारे नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी परिसरात दहशत पसरवणाऱ्या गुन्हेगारांविरोधात जोरदार मोहीम हाती घेतली आहे. या गुंडांची दहशत मोडून काढण्यासाठी विटा पोलिसांनी परिसरात पथके देखील नेमल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार विटा शहरासह परिसरात विविध गुन्ह्यात सहभागी असणाऱ्या आणि लोकांमध्ये दहशत पसरवणाऱ्या टोळ्या पोलिसांनी हद्दपार देखील केल्या आहेत. या टोळ्या 2 वर्षांसाठी सांगली, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यातून तडीपार करण्याचे आदेश पारित झाले आहेत. परंतु तडीपार असणाऱ्या काही आरोपींनी विटा पोलिसांना हलक्यात घेऊन बेकायदेशीरपणे तडीपार असणाऱ्या क्षेत्रात ये जा सुरू केली आहे. त्यानुसार काल रविवार 22 सप्टेंबर रोजी पोलीस कर्मचारी महेश देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत शुभम महेश कोळी नामक तडीपार इसम नेवरी नाक्यात फिरत असल्याची माहिती मिळाली.
यानंतर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नेवरी नाक्यात पथक नेमून तडीपार इसम शुभम कोळी याला सापळा रचून ताब्यात घेतले. या प्रकरणी शुभम कोळी याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी टाईट फिल्डिंग लावल्याचे दिसून येत आहे. परिणामी विटा पोलिसांच्या या जोरदार मोहिमेमुळे परिसरातून समाधान व्यक्त केले जात आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.